नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत झोन वनचे पोलीस उपायुक्त I P S officer sir doctor Pravin Munde sir. Sir नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
मतदानाला सकाळी सातपासून सुरुवात झालेली आहे. आपल्या झोनच्या अंतर्गत नेमका कसा प्रतिसाद लाभतो?
अ, मुंबई <clears throat> police D C P म्हणजे माझ्या झोन वनच्या हद्दीमध्ये अ, सगळीकडे सकाळी सातपासनं मोठ्या उत्साहात मतदान सुरू आहे. अ, पोलिसांचा आमचा योग्य बंदोबस्त आम्ही प्रत्येक ठिकाणी लावलेला आहे. अ, आमच्यासोबत सी ए पी एफ म्हणजे सेंट्रल पोलीस फोर्स, त्याचप्रमाणे एस आर पी एफ तसेच होमगार्ड, एम एस एफ यांचेसुद्धा जवान या बंदोबस्तामध्ये तैनात केलेले आहेत आणि सगळीकडे अतिशय शांततेत आणि उत्साहात मतदान सुरू आहे. मतदान केंद्रांवरही मतदारांसाठी विविध व्यवस्था इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईननुसार करण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत अ, अतिशय सुरळीत आणि शांतपणे मतदान प्रक्रिया चालू आहे.
हां सर, काही आतापर्यंत एकही तक्रार नसेल आली काहीच?
अ, कोणत्याही प्रकारची तक्रार आत्तापर्यंत आमच्यासमोर अ, कोणाकडूनही आलेली नाही. आम्ही त्याबाबतही दक्ष आहोत. अ, कोणतीही तक्रार प्राप्त झाली तर तात्काळ कारवाई त्या संदर्भाने अ, घेण्याचं नियोजन जे आहे ते करण्यात आलं आहे.
अत्यंत सेन्सिटिव्ह मतदारसंघ असल्यामुळे नेमकी पोलिसांची आजची भूमिका काय राहते?
अ, पोलिसांनी अ, आम्ही जे बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे त्यामध्ये कुठेही काही होणार नाही याची आम्ही दक्षता घेतो आणि घडलं तरीसुद्धा अ, तशी यंत्रणा सज्ज आहे कोणत्याही प्रकारच्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
कोणत्याही प्रकारच्या म्हणजे संभाव्य घडणाऱ्या घटनेला तोंड देण्यासाठी पोलीस यंत्रणा दक्ष असल्याचं पोलीस उपायुक्त प्रवीण मुंडे सर सांगतायत.
नहीं, नहीं, अंदर बंद व्हीकल्स के लिए
संध्याकाळी मतदानाची सांगता होईल. पोलिसांचा प्रचंड मोठा बंदोबस्त आहे.
आप ऐसी जगह पार्किंग कीजिए जहाँ पे बाकी गाड़ियाँ ना आ पाए. ठीक है.